Hello and welcome to my mini blog. व्हिडिओच्या पार्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. I hope सगळ्यांनी प्रिव्हियस पार्ट 10 पाहिले असतील, नसतील पाहिले तर आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि अवश्य बघा. इथे आपल्याला भव्य दिव्य अशी शंकर भगवानांची मूर्ती दिसतीये. खूपच सुंदर प्रकारे साकारण्यात आलेली आहे. तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत दर्शन घ्या. चॅनल जर कोणी फर्स्ट टाईम पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आज आपण कर्नाळ्यामध्ये पाहायला आलेलो आहोत कर्नाळा बर्ड्स सँच्युरी. आपण ऑलमोस्ट पोचलेलोच आहोत. हे आहे कर्नाळा पक्षी अभयारण्याचं एंट्री गेट. हे पक्षी अभयारण्य कर्नाळ्यामधील खूपच फेमस असं टुरिस्ट स्पॉट आहे आणि हे आहे मेन एंट्री गेट. इथे आपल्याला तिकीट काढायचं आहे. मग भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत.